प्राण्यावर प्रेम केलं तर ते प्राणी देखील तुमच्यावर तितकंच प्रेम करतात. जगात प्राण्यांची आपल्या जीवापेक्षा जास्त काळजी करणारे अनेक लोक देखील आहेत. माणसाप्रमाणे प्राण्यांना सुद्धा भावना असतात आणि ते सुद्धा भावूक होऊन रडताना आपल्याला पाहायला मिळालंय. आपल्या जवळच्या माणसापासून आपण जेव्हा दूर जात असतो तेव्हाच्या वेदना या सहन करण्याच्या पलीकडे असतात. तेव्हा आपण ढसाढसा रडून मोकळं होतो. सोबतच आपल्याला काय त्रास होतोय हे जवळच्या माणसांना सांगून आपण ते दुःख व्यक्तसुद्धा करत असतो. पण प्राण्यांचं तसं नसतं. त्यांना बोलता येत नसल्याने ते माणसाप्रमाणे भडाभड बोलून आपलं दुःख व्यक्त करू शकत नाहीत, पण वेदना त्यांना देखील होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ईदच्या दिवशी विकण्यासाठी आणलेला बकरा आपल्या मालकाच्या गळ्यात पडून अक्षरशः ढसाढसा रडू लागला. रडणाऱ्या या बकऱ्याचा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की. या रडणाऱ्या बकऱ्याचा हा व्हिडिओ बकरी ईदशी संबंधित असल्याचं म्हटलं जात आहे. या बकरी ईदला मालक बकरा विकण्यासाठी आल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जात आहे. मालकाने करार केला तेव्हा बकरा मालकाच्या खांद्यावर डोके ठेवून रडू लागला. यावेळी तिथे असणाऱ्या सर्वांच्या डोळ्यात देखील पाणी आलं. बकऱ्याचं रडणं तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकानं ऐकलं, ज्यावरून कोणालाही अश्रू आवरता आले नाहीत. मालकाने देखील बकऱ्याला मिठी मारली. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे मात्र अद्याप समजू शकलेले नाही. मात्र या बकऱ्याच्या व्हिडिओनं लोकांची शांतता हिरावून घेतलेली आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांना सुद्धा अश्रू अनावर झालेले आहेत. काही सोशल मीडिया वापरकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त करताना डोळेही पाणावले असल्याचं सांगितले. हा व्हिडिओ पाहून लोक यावर विविध अशा कमेंट्स शेअर करताना पाहायला मिळत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ प्रीती तुझी माझी 10 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया नेटकरी करत आहेत. एकानं म्हटलंय, नका विकू त्याला, देवाच्या रूपाने तुमच्या घरी असेल तो. तर एका जसं म्हटलंय, एवढा रडतोय तरी तो विकला, मालकाला थोडं तरी मनाला काही वाटलं नाही का? अशा देखील नेटकरी प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.